नमस्कार, आजची आपली रेसिपी आहे शिमला मिरचीचे भजे. तर हे भजे आपण थोडे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. तुम्हाला जर आमची ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघता येतील. इथे आपण 6 शिमला मिरच्या घेतल्या, या आपण स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि या आपल्याला अशा मधून कापून घ्यायच्या आहे. तर मधून असा याला आपल्याला एक चिरा द्यायचा आहे आणि आतमधून या चेक करून घ्यायच्या आहेत. तर आतमधून अशा चेक करून घ्यायच्या, म्हणजे खराब वगैरे असेल तर ती आपल्याला काढून टाकायची. इथे आपण 1 कप बेसन घेतलं, यात 3 ते 4 टेबलस्पून तांदळाचं पीठ घालायचं, 1 टेबलस्पून तेल, 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून तिखट, 1/4 टीस्पून हळद, चवीप्रमाणे मीठ, बारीक कापलेली कोथिंबीर आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा घालायचा. तर तांदळाचं पीठ घातल्यामुळे आपले भजे छान क्रिस्पी होतात. तर हे आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं. तर भज्यांसाठी आपण जसं बॅटर बनवतो तसं हे बॅटर आपल्याला भिजवून घ्यायचं. तर याच्या आधी मी भरपूर रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, बघायला विसरू नका आणि अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. तर इथे आपलं बेसन भिजवून झालं. इथे आपण काही भाज्या घेतल्या आहेत, पत्ताकोबी, टोमॅटो, कांदा आणि कोथिंबीर. याच्यामध्ये 1 टीस्पून चाट मसाला घातला, अर्धा टीस्पून तिखट आणि चवीप्रमाणे मीठ आणि हे असं आपल्याला मिक्स करून याचं हे सलाद आपण इथे बनवलं आहे. तर हे आपल्याला या शिमला मिरचीच्या भज्यांबरोबर सर्व करायचं आहे. तर मिरची अशी आपल्याला बॅटरमध्ये डीप करून फ्राय करून घ्यायची. तर इथे आपण तेल घेतलं आहे आणि तेल छान गरम झालं आहे. याच्यामध्ये आपल्याला या मिरच्या फ्राय करून घ्यायच्या. तर याच्या आधी मी भरली शिमला मिरचीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर अशा आपल्याला या मिरच्या तळून घ्यायच्या आणि तळून झाल्यानंतर आपल्याला या कापून घ्यायच्या आणि जे सलाद आपण बनवलं आहे त्याच्याबरोबर आपण या सर्व करणार आहोत. तर या पद्धतीने या शिमला मिरचीचे हे भजे बनवल्यास हे चवीला खूप छान होतात.
तर इथे आपल्या या मिरच्या तळून झाल्या आहेत. तर अशा आपल्याला या सगळ्या मिरच्या तळून घ्यायच्या आहेत. तर इथे आपल्या या मिरच्या तळून झालेल्या आहेत आणि याचे आपण 4 भाग करून घेणार आहोत, जसे आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. आणि जे सलाद आपण बनवला आहे त्याच्याबरोबर या आपण सर्व करणार आहोत. सलादबरोबर सर्व केल्यामुळे या खायला खूप छान लागतात, तर नक्की करून बघा. तर जे बॅटर आपलं उरलं आहे त्यात आपण या मिरच्या अशा कापून तळून घेणार आहोत. तर असे पण आपण हे शिमला मिरचीचे भजे बनवू शकतो. तर असे पण आपण हे शिमला मिरचीचे भजे बनवू शकतो. तर नक्की बनवून बघा. इथे आपण मिरचीला थोडंसं मीठ लावलेलं आहे आणि जे बॅटर आपलं उरलं आहे त्यात हे मिक्स करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर असे या बॅटरमध्ये हे डीप करून आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर अशाच आणखी रेसिपीज बघण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्ही आमच्या येणाऱ्या रेसिपीज बघू शकाल. तर इथे आपले हे शिमला मिरचीचे भजे तयार आहेत. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा.